माऊलींचे प्रस्थान तोंडावर, तरी इंद्रायणी फेसाळलेली. संतापलेल्या वारकऱ्यांचा राजकीय नेत्यांना आळंदीत पाय न ठेवू देण्याचा इशारा. आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या दिंड्यांना 20,000चं अनुदान देणार ही घोषणा करणारं सरकार वारकऱ्यांच्या जीवाशी खेळतंय का, अशी परिस्थिती आता सध्या निर्माण झाली. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा काही तासांवर येऊन ठेपलेला असताना आजही इंद्रायणी नदी फेसाळलेली आहे. या इंद्रायणी नदीकडे दुर्लक्ष करून गेल्या 7 वर्षांपासून सरकारकडून वारकऱ्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. मात्र आता प्रस्थानापूर्वी इंद्रायणी नदीनं मोकळा श्वास घेतला नाही तर एकाही सत्ताधारी नेत्याला आळंदीत फिरकू देणार नाही, असा इशारा इंद्रायणी नदी संवर्धनासाठी झटणाऱ्या आंदोलकांनी दिला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा काही तासांवर येऊन ठेपलेला असताना आजही इंद्रायणी फेसाळलेली आहे. काही मूठभर कंपन्या नदीत रसायनयुक्त पाणी सोडून नदीत विष कालवत आहेत. मात्र या कंपन्यांचा बंदोबस्त हे सरकार करू शकत नाही, ही मोठी शोकांतिका असल्याचं बोललं जातंय. यामुळे वारकऱ्यांमध्ये मोठा रोष निर्माण झालाय, कारण याच इंद्रायणीत पवित्र स्नान करून वारकऱ्यांना माऊलीच्या चरणी माथा टेकवावा लागणार आहे. यासाठी वारंवार मागणी करूनही सरकारकडून सातत्यानं दुर्लक्ष होत आले. त्यामुळे वारकरी, गावकरी आणि देवस्थानाकडून संताप व्यक्त केला जातोय. इंद्रायणीला मोकळा श्वास निर्माण करून द्या या वारंवार केल्या गेलेल्या मागणीकडे सरकार सातत्यानं दुर्लक्ष करत आले. त्यामुळे वारकरी, गावकरी आणि देवस्थान संताप व्यक्त करते. याच अनुषंगाने आता इंद्रायणी नदीच्या संवर्धनासाठी वारंवार आंदोलन छेडणाऱ्या आंदोलकांनी थेट सत्ताधारी नेत्यांना इशारा दिला आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.